मंडळी, बिग बॉस मराठी पाचचा स्पर्धक अरबाज पटेल हा घरामध्ये आणि आत्ता घराबाहेर पडल्यानंतर सुद्धा तो चांगलाच चर्चेत आला आहे. अरबाजने बिग बॉसमध्ये जाण्याआधी तो कमिटमेंट आहे आणि लिझा बिंद्रा ही त्याची गर्लफ्रेंड आहे असं म्हटलं होतं. बिग बॉसच्या घरात त्याची निकी तांबोळीशी जवळीक वाढली. बिग बॉसमध्ये दुर्गा या मालिकेचे कलाकार आले होते तेव्हा अरबाज पटेलने आपण कमिटेड असल्याचं सांगितलं. मात्र बिग बॉसच्या घरात निकी व अरबाज एकत्र गेम खेळत होते. या प्रवासात दोघांमध्ये जवळीक वाढली. त्यानंतर अरबाजने जिला गर्लफ्रेंड म्हटलं त्या लिझाने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केल्या होत्या. सुरुवातीला अरबाजबद्दल काहीच विचारू नका असंही ती म्हणाली. त्यानंतर काही दिवसांनी पोस्ट करून अरबाज बरोबर रिलेशनशिपमध्ये आहे असंही ती म्हटली. आता अरबाज पटेल हा घराबाहेर आल्यावर त्याला विचारण्यात आलं की तुझ्या गर्लफ्रेंडने अशी पोस्ट का टाकली? त्यावर तो म्हणाला की तिने अशी का पोस्ट टाकली हे मला माहिती नाही, त्यामुळे नेमकं काय चाललंय याची कल्पना नाही मला. तुम्ही गेमबद्दल विचारा, मी सांगतो असंही अरबाज यावेळी म्हणाला. दरम्यान अरबाज पटेलच्या मुलाखतीनंतर लिझा बिंद्राने पुन्हा सोशल मीडियावर पोस्ट केल्या आहेत. या जगात काहीही परमनंट नाही, अगदी त्रासही नाही, अशी पहिली पोस्ट लिझाने पोस्ट केली. लिझाने यापूर्वी अरबाजबद्दल त्याचं नाव न घेता काही पोस्ट केल्या होत्या. यानंतर तिने दुसरी पोस्ट टाकली ज्यात पोलीस तक्रारीचाही उल्लेख आहे. तुम्हाला पोलीस तक्रारीचा अर्थ समजतो का? तुम्ही सगळे मला त्याच्या विरोधात पोलीस तक्रार करायला सांगत आहात का? करू? कशासाठी करू? नाही, मला नाही करायची पोलीस तक्रार. मी पुन्हा पुन्हा हेच सांगते की तो चुकीचा माणूस नाही. प्लीज त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा, अशी पोस्ट लिझाने केली आहे. व्यतिरिक्त लिझाने एक व्हिडिओ पोस्ट केला आहे ज्यात तू मला खूप त्रास दिला आहेस पण मी काहीच करू शकत नाही, मी सगळं देवावर सोडते अशा आशयाचे संवाद आहे. हे खरं आहे असं कॅप्शन देत लिझाने हा व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान निकीबद्दल बोलताना अरबाज म्हणाला, जे लोक मला निकीविषयी बोलत आहेत तर मला वाटतं की ठीक आहे, जी मुलगी तुम्हाला आवडते तिच्यासाठी तुम्ही काही गोष्टी करता, त्यात चुकीचं काय? एकंदरीत अरबाज आणि निकीच्या जवळीकीमुळे अरबाजची गर्लफ्रेंड नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.